येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ज्येष्ठ कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार माकप कार्यकर्ते व घरकुल लाभार्थ्यांनी केला आहे. बुधवारी अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर लगत असलेल्या बोंबड्याल सभागृहात माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणुकीत आडम मास्तर यांनी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी विधानसभा लढवावी की नाही यासाठी खुलेआम जनतेचा कौल घेण्यात आला. त्यावेळी उपस्थितांनी एकमुखी आडम मास्तरांनी निवडणूक लढवावी आणि त्यांना आम्ही विधानसभेत पाठवणारच असा निर्धार व्यक्त केला. यावेळी पुष्पा येमूल, संध्या कांबळे, चंद्रकला मोरे, प्रमिला सावळगी, अनिल ध्यावत शेट्टी, सिद्धेश्वर मंजुळकर, सुजाता सरळगी, शालन तेलतुंबंडे, उमा धोत्रे, मंदाकिनी कस्सा, संध्या कांबळे, रेखा त्रिमल आदींनी प्रातिनिधिक स्वरूपात आपले मत व्यक्त केले.
सबसिडी, स्टेट गव्हर्नमेंटचं 2 लाख सबसिडी आणि पायाभूत सुविधेकरता 75% सबसिडी असं जयनगरला मंजूर झालेलं पत्र माझ्याकडे आहे. कोणाला बघायचं असेल, तुम्ही दत्तनगर ऑफिसमध्ये या, तुम्हाला दाखवतो. परंतु